मित्राची आईवरच वाईट नजर, संबंधांचा संशय आणि मग खून. सोलापूर हादरलं या थरारक घटनेमुळे. रात्रीचा अंधार, गावात सगळीकडे शांतता. पण त्या शांततेच्या आड एक असं गुपित दडलं होतं, ज्यामुळे एका मित्राने दुसऱ्याचं आयुष्य संपवलं. होय, ही आहे सोलापूर जिल्ह्यातली एक खरी घटना. आईसोबत संबंध असल्याच्या संशयावरून मित्रानेच मित्राचा खून केला आणि त्याचं प्रेत पुरलं स्वतःच्या हातांनी. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सौंधणे नावाचं छोटंसं गाव. शांत, साधं आणि मेहनती लोकांचं ठिकाण. इथेच राहायचा नेताजी तानाजी नामदे, वय वर्ष बत्तीस. गावात तो सर्वांना ओळखीचा, सभ्य, मेहनती आणि साधा स्वभाव. त्याचे वडील तानाजी आणि आई सुनीता. साधं शेतकरी कुटुंब. आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण घरात शांतता होती. आणि याच गावात राहायचा विकास मारुती गुरव, नेताजीचा जवळचा मित्र. बालपणापासून दोघे सोबत होते. खेळ, शाळा आणि गावातल्या मेळ्यातली कामं सगळं एकत्र. पण हळूहळू या मैत्रीत शंकेचं सावट यायला लागलं. गेल्या काही महिन्यांपासून नेताजीच्या लक्षात येऊ लागलं की विकास त्याच्या घरी बराच वेळ घालवत आहे. कधी आईशी बोलताना तो हसत असे, कधी तिच्यासाठी काही वस्तू आणत असे. नेताजीच्या मनात शंकेचं बीज पडलं. काहीतरी बिनसलंय का? माझ्या आईकडे हा इतका का लक्ष देतोय? सुरुवातीला त्याने हे दुर्लक्ष केलं, पण मग काही लोकांच्या कानावरून त्याचं लक्ष गेलं. अरे, तुझा मित्र विकास तुझ्या आईशी थोडं जास्तच जवळीक दाखवतोय. ही वाक्य नेताजीच्या मनावर वीज कोसळल्यासारखी पडली. नेताजीने विकासला एक दिवस विचारला, तू माझ्या घरात एवढा वेळ काय करतोस रे? विकास थोडा गोंधळला, पण म्हणाला, काही नाही रे, आईने चहा बोलवला होता. नेताजी शांत झाला नाही. त्याने आईलाही विचारलं, आई, हा विकास रोज का येतो? आईनं काही चुकीचं नसल्याचं सांगितलं, पण मुलाच्या मनात संशय वाढत गेला. तो विकासच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवू लागला. त्याने एकदा विकासला आईसोबत बोलताना पाहिलं. दोघे काहीतरी गंभीर विषयावर चर्चा करत होते. त्या क्षणापासून नेताजीचं मन अस्वस्थ झालं. त्याने ठरवलं, मी आता सगळं संपवतो. चोवीस मे, सकाळचा वेळ. नेताजी घरातून निघाला, गिरणीत दळण दळायला जाण्याचं सांगून. त्याने आईला निरोप दिला आणि निघाला. पण त्या दिवशी तो कधीच परत आला नाही. गावात वेळ जात होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण नेताजी घरी आला नाही. वडील तानाजी यांनी गावात चौकशी सुरू केली. कोणी सांगितलं? नेताजीला शेवटी विकासच्या घराजवळ पाहिलं होतं. तेव्हा सगळ्यांना शंका आली, विकासने काहीतरी केलंय का?
दुसऱ्या दिवशी नेताजी बेपत्ता असल्याची तक्रार मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. गावकऱ्यांची चौकशी, मोबाईल कॉल रेकॉर्ड, मेसेजेस सर्व तपासण्यात आला. नेताजीचा मोबाईल बंद होता, पण पोलिसांना एक महत्त्वाचा धागा सापडला. व्हॉट्सॲपवर शेवटचा मेसेज विकासला गेला होता. तो मेसेज होता, तुझं आणि माझ्या आईचं सगळं मला माहिती आहे, आता भेटायचं आहे. हे पाहून पोलिसांना संशय पक्का झाला. विकासला ताब्यात घेण्यात आला. सुरुवातीला तो गप्प राहिला, पण नंतर पोलिसांच्या चौकशीत तो कोसळला. त्याने सांगितलं, नेताजी माझ्यावर सतत संशय घेत होता. तो मला मारणार होता, म्हणून मीच आधी त्याचा खेळ केला. त्याने सांगितलं की दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात त्याने नेताजीला मारहाण केली आणि शेवटी त्याचा गळा आवळून खून केला. मग घाबरून त्याने नेताजीचं शरीर सौंधणे गावाजवळच्या शेतात पुरलं. पोलिसांनी विकासच्या कबुलीवरून त्याच्या दाखवणीवर शेतात खोदकाम सुरू केलं आणि काही तासानंतर मातीखाली सडलेलं शरीर बाहेर आलं. ते नेताजीचंच होतं. त्या क्षणीच संपूर्ण गाव हादरलं. लोकांना विश्वास बसत नव्हता. ज्या विकासला नेताजीने भाऊ मानलं, त्यानेच त्याचा जीव घेतला होता. पोलिसांनी विकासला अटक करून न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याला दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. शवविच्छेदन सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात करण्यात आलं. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन आतकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एक आई जिने मुलगा गमावला, एक वडील ज्यांनी आपला वारस हरवला आणि एक मित्र ज्याने रागाच्या भरात स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. ही फक्त गुन्ह्याची कथा नाही, ही आहे त्या संशयाच्या जाळ्याची गोष्ट जी माणसाला वेडं बनवते. विश्वास, प्रेम आणि नात्यांचा पाया जर संशयाने हलला, तर त्याचा परिणाम नेहमी विनाशच असतो. मित्राची आईवरच वाईट नजर आणि मग मैत्रीचा शेवट खुनात. अशा आणखी खऱ्या घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.